नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbai साठी काम करतो. अ, मी हा स्पेशली व्हिडिओ आज बनवला आहे की अशा मुलींसाठी किंवा अशा अ, तरुणींसाठी की ह्या तरुणी लग्न करण्याचा अ, आता जो काही विषय त्यांचा घेऊन ते लोक लग्नासाठी प्रयत्न करत आहेत, तर त्या तरुणीसाठी खास व्हिडिओ मी अशासाठी बनवला आहे की लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्तीला कोणी नाही कोणी फसवत असतं आणि आजच्या तरुण पिढीने अ, काहीतरी वेगळाच प्रकार चालू केलेला आहे. तर काय झालं आहे की आजकाल ही जी तरुण मुलं आहेत, स्पेशली मी सांगतोय तरुण मुलं आहेत, तर हे लोकं झटपट पैशाकडे वळलेले आहेत. आणि हा झटपट पैसा असा आहे की तो ऑनलाईन रमी गेम किंवा ऑनलाईन ते पबजी अशा गेममध्ये ते इन्व्हॉल्व झालेले असतात. मुलं आहेत सुशिक्षित आहेत, चांगले आहेत, नोकरीधंद्याला चांगले आहेत, व्यवसाय काय आहेत, पण हे लोकं कुठे ते इन्व्हॉल्व झालेले आहेत ह्या ऑनलाईन रमी गेममध्ये. आणि ह्याच्यामधून काय होतं की ही एक प्रकारची काय माहिती आहे, व्यसन म्हणायला हरकत नाही, ह्याला व्यसनच म्हणा तुम्ही, हे ॲडिक्शन आहे ह्याला. जसं एखादा माणूस दारू पिण्यामध्ये ॲडिक्शन करतो, दा सिगरेट पिण्यामध्ये ॲडिक्शन करतो, तसंच हे रमी गेमच्या ॲडिक्शनमध्ये गेले. आणि ह्याच्यातनं काय झालेलं आहे की ही मुलं कर्जबाजारी जात आहेत किंवा हे लोकं सतत त्या गेमच्या इन्व्हॉल्वमेंटमध्ये असतात आणि हे लोकं दाखवताना एक दाखवत आहेत की आम्ही चांगले नोकरीला आहोत, आम्ही धंद्याला आहोत, मस्तपैकी आमचं चाललेलं आहे, पण हे कुठेतरी हे असल्या गेममध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. आणि याचा इफेक्ट असा होतो की तुम्ही एखाद्या मुलाची माहिती घेता तेव्हा तुम्ही त्याची बॅकग्राऊंड विचारता की अरे कसं आहे, काय आहे, सगळं घेता, पण तुम्हाला हे माहिती नाही की तो काय करतो दिवसभरातनं, तो मोबाईलमध्ये काय करत असतो, तो मोबाईलमध्ये इन्व्हॉल्व असतो, तो काय करत असतो, मोबाईलमध्ये काय त्याचं चाललेलं असतं, हे तुम्हाला माहिती नसतं. तर माझी सगळ्या मुलींना अशी नम्र विनंती आहे, ज्या आत्ता लग्नाचा विषय घेऊन प्रयत्न करतात आपल्या लग्नाचा, त्यांनी कुठल्याही मुलाची पत्रिका आली तर त्याची माहिती घेताना तुम्ही त्याचं बॅकग्राऊंड तर चेक कराच, पण तो अशा कुठल्या ह्याच्यामध्ये तो अडकलेला नाही आहे ना, त्याला असलं काही व्यसन नाही आहे ना, त्याला पबजी, तुम्ही म्हणता ते ऑनलाईन रमी गेम किंवा आणि काहीतरी असे प्रॉडक्ट असतील ज्या मला पण माहिती नाही आहे. पण मी हा विषय याच्यासाठी घेतला की आत्ता गेल्या आठवड्यात माझ्याकडे अशा एका क्लायंटचा फोन आला होता, एका बाईचा फोन आला होता, बाई म्हणता येणार नाही, ती तरुणच होती, तरुणीच होती, आणि तिचा फोन आला आणि तिचा संसार बर्बाद झाला ह्या रमी गेममुळे.
तर सा त्यामुळे मला ते कुठेतरी वाटलं की अरे, एवढे लोक फसवू शकतात ह्या जगात. तर काय झालं आहे की हा जो रमी गेम असतो ह्याच्यामध्ये ही लोकं पैसे गुंतवत राहतात, पैसे येत राहतात, पैसे जातात येतात आणि मग हे कुठून तरी कर्ज वर्ज काढून हे लोकं त्या गेममध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात. आणि ह्याचा परिणाम असा होतो, फॅमिलीवर ह्याचा परिणाम होतो की हा माणूस करतो तरी काय, तुम्हाला तर काय समजणार नाही तो काय करतोय, तो कधी तो गेम खेळतो, कारण हे चोवीस तास कधी तो खेळू शकतो गेम मोबाईलमध्ये. सो त्याच्यामुळे काय झालं आहे की अशी ही जी नवीन तरुण पिढी आहे ती ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे. आणि अशा तरुण पिढीपासून संरक्षण म्हणजे हेच आहे की त्याची चौकशी करा. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर स्पेसिफिकली मुंबई पुण्यामध्ये जे मेट्रो सिटीज आहेत अशामध्ये तुम्हाला डिटेक्टिव्ह ज्या एजन्सीज असतात, ज्याला आपण गुप्तहेर संघटना म्हणतो, तर अशांकडून तुम्ही माहिती घ्या अशा व्यक्तींची. बघा, हा आयुष्याचा प्रश्न आहे. तुमच्या दृष्टिकोनातून काय माहिती नाही, पण मला तरी असं वाटतं की एखाद्या मुलीचं आयुष्य हे त्या मुलाबरोबर इन्व्हॉल्व झालं, लग्न झालं की तिच्या आयुष्यातले मोठे मोठे प्रश्न हे तिथे निर्माण होतात. आणि त्याच्यातला असा जर एखादा प्रश्न झाला की तो मुलगा त्या पबजीमध्ये, त्या रमी गेममध्ये, ऑनलाईन रमी गेममध्ये इन्व्हॉल्व आहे आणि तो आता त्याच्यातनं बाहेर येऊ शकत नाही, पण त्या मुलीचा संसार बर्बाद होतो ना. तर मला खास करून अशा तरुण मुलींना रिक्वेस्ट आहे माझी, हात जोडून रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर एखादा लग्नाचा विषय तुमचा असेल, मग ते लव्ह मॅरेज असो, अरेंज मॅरेज असो, तुम्ही काळजीपूर्वक ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. त्या मुलाचं कुठे इन्व्हॉल्युशन आहे, की तो कुठे इन्व्हॉल्व आहे का रमी गेममध्ये, पबजीमध्ये आणि काही असे ऑनलाईन गेम आहेत किंवा ऑनलाईन कर्ज. हां, हे एक तो एक विषय राहिला. काय होतं आहे आजकाल, इन्स्टंट तुम्हाला पैसे मिळतात, लोन. म्हणजे कसं झालं आहे की तुम्हाला एखादा एस एम एस येतो आणि तुम्हाला मेसेज येतो की अरे तुम्हाला पाच लाख रुपये अवेलेबल आहे, तुम्हाला इन्स्टंट मिळते. आणि बघा काय असतं, हौस लोकांची काय हौसेला काही नाव नाही आहे. तर अशा कंडिशनमध्ये हे काय करतात, त्या मॅसेजवर ते लोक लोन उचलतात. आणि ह्या अशा कंपन्या आहेत ना, ह्या काय करतात, तुमचा नंबर आहे ना, तुमचे मोबाईलमध्ये नंबर, कॉन्टॅक्ट्स, ते तुमचे ते लोक कॅच करून घेतात या कंपन्या. आणि अशामुळे काय होतं, हे जे मुलं लोन घेतात, पैसे घेतात, हे इन्स्टंट त्यांच्या अकाउंटला येतात, विदिन फाय मिनिट्स त्यांच्या अकाउंटला पैसे येतात. पण हे असतं लोन. आणि ह्या लोनच्या अगेन्स्ट काय होतं, त्या मुलांच्या मोबाईलमध्ये असलेले कॉन्टॅक्ट्स, म्हणजे तुमचा माझा असा नंबर जो असतो, हा सगळा डेटा हा समोरच्या कंपनीकडे ट्रान्सफर झालेला असतो.
तर अशा कंडिशनमध्ये हे पण एक धोक्याची घंटा आहे, कारण हे इन्स्टंट पैसे द्यायला तयार आहेत, हे इथे इन्स्टंट तुम्हाला कमवायला काम देत आहेत, तुम्ही रमी खेळा, तुम्ही रमी खेळा. मी तर सांगू तुम्हाला की असे कलाकार आहेत ना, त्यांच्या पिक्चरवर ना बहिष्कार टाका तुम्ही, बहिष्कार. असे क्रिकेटर आहेत ना, त्यांच्या पिक्चरवर बहिष्कार टाका, जे हे रम्मी गेमसाठी ना लोकांना प्रोत्साहन देतात. मी आता मगाशी एकाला बघितलं, अरे ह्याची प्रॅक्टिस करायला लागते तेव्हाच तुम्ही ह्याच्यातनं शिकू शकता. हे काय सांगण्याचा विषय आहे? अहो तुम्ही काय सांगताय, तुम्ही काय समाजाला हे करताय आणि वरून सांगताय ह्याचं व्यसन पण लागू शकतं, हे चुकीचं आहे ना. अहो मुलं तरुण पोरं ह्याच्यात अडकून गेलेली आहेत. तर माझी खूप खूप विनंती आहे तुम्हाला की तुम्ही ह्याच्या पुढे जर तुमच्या लग्नाचा विषय घेऊन कसंही करा, लव्ह मॅरेज करा, अरेंज मॅरेज करा, तो, तो माझा प्रश्न नाही. माझा प्रश्न हा आहे की सामाजिक प्रश्न निर्माण होतो की त्या मुलीचा संसार बर्बाद होतो ह्या एका मुलाच्या चुकीमुळे. तर माझी नम्र विनंती आहे, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर हा दहा मुलींना तरी तुमच्या मैत्रिणींना शेअर करा की मी जे सांगतोय ते चुकीचं वाटत असेल तर नका शेअर करू, पण हे मी सांगतोय म्हणजे हे काय आहे, तुम्हाला एक आरसा दाखवतोय की तुम्ही असं लोकांना विश्वास ठेवू नका. त्याच्या फॅमिली बॅकग्राऊंड बघा, लोकं काय माहिती आहे, आम्ही आमच्याकडे एवढी शेती आहे, आमचे एवढे फ्लॅट्स आहेत, आमचे एवढे कारखाने आहेत, आमच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, हे सगळं सांगतात. पण हे नाही सांगणार की आमचा मुलगा कशात इन्व्हॉल्व आहे, कुठल्या गोष्टी त्याला त्याचं व्यसन आहे. तो ड्रिंकिंग, स्मोकिंग हे आपल्याला पटकन दिसतं, पण हे जे मोबाईलचा किडा आहे ना, हा पटकन दिसत नाही आणि ह्याच्यातनं संसार बर्बाद होत आहेत. सावधान राहा. तुमच्या मैत्रिणींना सांगा की बाई तू कुठे कुठला मित्र तुझा असेल तर त्याची पूर्ण माहिती घे. काही तुमच्याकडे फायनान्शियल कंडिशन चांगली असेल तर खूपशा म्हणजे ज्याला गव्हर्नमेंट रेकग्नाईज म्हणतात आपण, गव्हर्नमेंट रेकग्नाईज अशा डिटेक्टिव्ह एजन्सीज असतात, त्या तुम्हाला ह्याच्यासाठी हेल्प करू शकतात. हां, आता ते तुम्हाला माहिती पाहिजे की ती रेकग्नाईज आहे की नाही रेकग्नाईज आहे डिटेक्टिव्ह एजन्सी, पण अशांचा उपयोग करा आणि ह्या मुलांच्या माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच तुमचा लग्नाचा विषय तुम्ही पुढे घेऊन जा. माझा विषय कदाचित ह्या मुलांना रागीट वाटेल, म्हणजे राग राग येऊ शकतो, पण मी परवा घेतलेला कॉल आणि त्या व्यक्तीबरोबर बोललेलो अर्धा तास हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट तो अर्धा तास होता. त्या मुलीला मी रडताना पाहिलं फोनवर की सर काय झालं, कसं झालं. तर माझी रिक्वेस्ट आहे सगळ्या मुलींना, तरुण मुलींना की बी केअरफुल, आणि स्पेशली त्यांच्या आईबाबांनाही रिक्वेस्ट आहे की तुम्ही जेव्हा हा हे मुलीचा लग्नाचा विषय घेता तेव्हा ही माहिती घेणं गरजेचं नाही, शंभर टक्के शंभर टक्के गरजेचं आहे. तर माझी नम्र विनंती आहे, तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला तर नक्की शेअर करा आणि बघा सबस्क्राईब केला तर मला खरंच आनंद होईल की तुमच्या माझे जे काही मतं आहे ते तुम्हाला पटली, त्याचं एक मला बक्षीस म्हणू तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं असं मला वाटेल. तर माझी नम्र विनंती आहे की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कराल असं वाटतंय, बघूया ते तर माहिती पडेल आपल्याला. हा व्हिडिओ बघितल्यावर त्याचं कॅल्क्युलेशन येतं. आणि शेअर नक्की करा, लाईक नाही करा, शेअर नका, लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, पण हा व्हिडिओ नक्की वीस पंचवीस मुलींपर्यंत पाठवा तुमच्या ग्रुपमधल्या, की त्यांना हे लक्षात येऊ दे. आणि अशाही स्त्रियांना पाठवा ज्यांची लग्न झालेले आहेत पण त्यांचे मिस्टर मोबाईलमध्ये काय करतात हे त्यांना माहिती नसतं, तर त्या तुमच्या लग्न झालेल्या मैत्रिणींना पाठवा की त्याही लक्षपूर्वक देतील की माझे मिस्टर नक्की काय करतात मोबाईलमध्ये. धन्यवाद.